OS news, प्रवास सत्याचा.
वाढदिवसानिमित्त इथे सगळे लोक, पुष्कळ पांगळे लोक आम्हाला हे द्यायला आले, भेट द्यायला आले, पेढे वाटले, केक कापला, केळं दिले, बिस्किट दिले. आम्हाला इथे काहीच हे वाटत नाही की आम्ही एकटे आहोत. साथ मिळो, सगळेजण असंच मदत करत राहो, त्यांना अशीच बुद्धी होत राहो.
तसं तर बच्चूभाऊंना बऱ्याच वर्षापासून मी टीव्हीवर बघतो, कार्यक्रमात बघतो, महाराष्ट्रातील अनेक योजनांमध्ये काम करताना बघितलंय. आणि महान व्यक्तीसाठी तुम्ही आलेले सगळे महान आहात आणि सगळे महान आलेले असे महान असलेले या वृद्धाश्रमातील म्हाताऱ्यांना भेटायला आलात आणि विशेष करून बच्चूभाऊंचा वाढदिवस इथे साजरा करायचं ठरवलं, हा मोठ्या आनंदाची गोष्ट आहे. इथे हजारो लोक येतात, भरपूर येतात जातात, पण हा एक दुर्मिळ योग आहे. कारण इथेही असणारे जे म्हातारे आहेत हे सुद्धा कोणीच नाही त्यांचं वाली. आज द्वारकामाई वृद्धाश्रम त्यांचा वाली आहे. जसा बच्चूभाऊ तुमचा वाली आहे तसं द्वारकामाई वृद्धाश्रम यांचा वाली आहे. म्हणजे निराधारांचा आधाराचा संयोग आज बच्चूभाऊंच्या वाढदिवसानिमित्त घडून आला.
दीनदलितांचे कैवारी आणि सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी अहोरात्र झटणारे दिव्यांग हिंदुहृदय सम्राट दिव्यांग कल्याण विभाग महाराष्ट्राचे अध्यक्ष आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांचा शिर्डी शहरात विविध सामाजिक उपक्रम हाती घेत वाढदिवस सोहळा पार पडला. वाढदिवसानिमित्त प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संस्था राहाता तालुका आणि शिर्डी शहराच्या वतीनं श्री साईबाबा संस्थांच्या सायनाथ रक्तपेढीत रक्तदान शिबिर घेण्यात आलं. तर शिर्डी नजीकच्या कणकुरी येथील द्वारकामाई वृद्धाश्रम येथे वृद्धांना हातातील काठी, फळे, बिस्किट आदींसह भेटवस्तूंचं वाटप करण्यात आलं. विशेष म्हणजे जे आधीच दिव्यांग आहेत, त्यामुळे आपल्या जीवनाच्या वाटचालीत संघर्ष करत असताना दुसऱ्या निराधार व्यक्तींविषयी एक अनोखी सहानुभूती यावेळी या सामाजिक कार्यातून झळकत होती. आपल्या कार्यसम्राट आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या शिकवणीने आम्ही दिवसभर विविध उपक्रम राबवत आपल्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस साजरा करत असल्याचे यावेळी प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेच्या कार्यकर्त्यांनी सांगितलंय.
आपल्या अखंड महाराष्ट्राचं दैवत, दिव्यांगांचं हृदय सम्राट मान्य बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त राहता तालुक्यातील व शिर्डी परिसरातील सर्व दिव्यांग बांधवांनी आम्ही दिव्यांग क्रांतीने यो साई द्वारकामाई आश्रमामध्ये भाऊंचा वाढदिवस साजरा करण्याचं आयोजन केलं व सर्व आमच्या दिव्यांग बांधवांनी वृद्धांना, ज्येष्ठ नागरिकांना एक हातातली काठी, एक बिस्किट पुडे आणि केळीचा फलहार म्हणून अशा स्वरूपामध्ये फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही एक दिव्यांग माणसं आहेत तरी पण एक आमच्यातून कुणाला तरी एक थोडासा खारीचा वाटा म्हणून एक ज्येष्ठ नागरिकांना आमच्या वतीने मदत दिली आणि भाऊंना यापुढे दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो हीच आमच्या दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं मी राहता तालुका व अहमदनगर जिल्ह्याच्या शिर्डीच्या वतीने साईबाबांच्या पावनभूमीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
वृद्ध निराधार अशा महिला, ज्येष्ठ नागरिक यांच्या समवेत आज आमच्या लाडक्या बच्चूभाऊंचा वाढदिवस अत्यंत उत्साहामध्ये साजरा केला. आणि ज्या पद्धतीनं बच्चूभाऊंचं सर्व व्यक्तिमत्व आहे की त्यांनी पूर्ण त्यांची हयात आजपर्यंतची वृद्ध, निराधार, दिव्यांग बांधव आणि उपेक्षित घटक यांच्या सेवेसाठी वाहून घेतलंय आणि त्या सेवेच्या माध्यमातूनच आम्हाला देखील काही प्रेरणा मिळाली आणि त्याच प्रेरणेचे उतराई व्हावं म्हणून या बच्चूभाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही वृद्ध आणि निराधार अशा विधवा तसेच दिव्यांग बांधवांच्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी हा वाढदिवस आम्ही सगळ्यांच्या मदतीने साजरा केला. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या प्रहार दिव्यांग क्रांती संघटना राहता तालुका तसेच प्रहार दिव्यांग क्रांती संघटना शिर्डी शहर यांच्या वतीने माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
नेते संस्थापक माननीय बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या वाढदिवस निमित्त आम्ही सुपर हॉस्पिटलमध्ये दिव्यांग कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी रक्तदान शिबिर भरून सगळ्यांनी रक्तदान केले आहे व द्वारकामाई वृद्ध आश्रममध्ये येऊन भाऊंचा वाढदिवस साजरा केला. साजरा करताना आम्ही इथल्या वृद्ध लोकांसाठी केळी, बिस्किट व आणि काठी हातात टेकवायसाठी हे असे वाटप करून भाऊंचा वाढदिवस एकदम धूमधडाक्यात साजरा केला.
बाकीच्या याला फाटा देऊन आम्ही वेगळ्या पद्धतीने करायचा प्रयत्न केला. सुरुवातीला आम्ही साईबाबा संस्थान सुपर हॉस्पिटलमध्ये रक्तदान करून आमचे 10 ते 15 दिव्यांग आणि बरेचसे काही मेंबरना गोळा करून आम्ही रक्तदान केलं. त्यानंतर श्री द्वारकामाई वृद्धाश्रमामध्ये येऊन तेथे अनाथ असलेले वृद्ध, वयोवृद्ध या आश्रमात येऊन आम्ही त्यांना फुलना फुलाची पाकळी म्हणून काही फळं वाटप करून त्यांना त्या लाकडी वेताच्या काठ्या त्यांना आधार म्हणून आम्ही आमच्या पद्धतीनं देण्याचा प्रयत्न केला आणि भाऊंच्या निमित्त आम्ही त्यांचा केक कट करून त्यांचा वाढदिवस चांगल्या प्रकारे साजरा केला. आणि
हे बाबाची चरणाशी प्रार्थना करतो तर भाऊला दीर्घ आयुष्य लाभो.
वाढदिवसानिमित्त इथे सगळे लोक पुष्कळ पांगळे लोक आम्हाला हे द्यायला आले, भेट द्यायला आले, पेढे वाटले, केक कापला, केळं दिले, बिस्किट दिले. आम्हाला इथे काहीच हे वाटत नाही की आम्ही एकटे आहोत. इतर कर्मचारी सुद्धा आणि हे मालक सुद्धा, संचालक हे आम्हाला खूप साथ देतात, सगळ्या गोष्टीची अरेंजमेंट करतात, व्यवस्था करतात. बच्चू भाऊ यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि सगळ्यांना अशीच साथ मिळो, सगळेजण असंच मदत करत राहो, त्यांना अशीच बुद्धी होत राहो.
पुडे आणले, पेढे आणले, केक आणला, अतिउत्तम.
त्यांच्या हाताने प्रत्येकाला दिले.
आमच्या हाताने प्रत्येकाला दिले. आमच्या हाताने केक कापायला लावलाय.
केक कापून वाढदिवस साजरा केला.
वाढदिवस साजरा केला. बहुतेक लईच भरपूर आनंद वाटतो. आम्ही आलो म्हणजे आमच्या दैवाने कसं तरी आलोय, भगवंताने आम्हाला बोलवलंय, फार आनंदी आहे. आणि आम्हाला तसे असे अशी मधून अधून येते तसे वाढदिवस, आम्हाला ते आनंद भरपूर भेटतो.
याप्रसंगी प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संस्थेचे जिल्हा संपर्क प्रमुख नितीन अर्जुनराव चौधरी, राहता तालुका अध्यक्ष नितीन भन्साळी, महिला तालुका अध्यक्ष अश्विनीताई विखे, तालुका कार्याध्यक्ष भावनाथ गमे, शिर्डी शहर अध्यक्ष कैलास यादगुडे, तालुका शहर उपाध्यक्ष सुनील आरणे, सचिव ताहिर सय्यद, संघटक सुरेश गुगळे, कार्याध्यक्ष संतोष वाघमारे, फिरोज पठाण, नानासाहेब शिरसाट, शामराव कानडे, उपकार्याध्यक्ष चंद्रशेखर रॉय, अनिल त्रिभुवन, प्रहार सेवक सचिन आरणे आदींसह सदस्य उपस्थित होते.
आता बच्चू भाऊंना बऱ्याच वर्षापासून मी टीव्हीवर बघतो, कार्यक्रमात बघतो, महाराष्ट्रातील अनेक योजनांमध्ये काम करताना बघितलंय. बच्चूभाऊ म्हणजे एक महाराष्ट्राचे एक मुलूक मैदान तोप आहे, शेतकऱ्यांचा एक खंदा कार्यकर्ता आहे. आणि आता तर त्यांच्याकडे शासनाने असा विभाग दिलेला आहे की दिव्यांग विभाग, जे बिचारे हतबल आहेत, ज्यांचं आयुष्य संपत आलेलं आहे, अशांना ऊर्जा देणारी शक्ती त्यांच्याकडे दिलेली. अशा महान व्यक्तीला आणि महान व्यक्तीसाठी तुम्ही आलेले सगळे महान आहात आणि सगळे महान आलेले असे महान असलेले या वृद्धाश्रमातील म्हाताऱ्यांना भेटायला आलात आणि विशेष करून बच्चू भाऊंचा वाढदिवस इथे साजरा करायचं ठरवलं, हा मोठ्या आनंदाची गोष्ट आहे. इथे हजारो लोक येतात, भरपूर येतात जातात, पण हा एक दुर्मिळ योग आहे, कारण इथेही असणारे जे म्हातारे आहेत हे सुद्धा कोणीच नाही त्यांचं वाली. आज द्वारकामाई वृद्धाश्रम त्यांचा वाली आहे. जसा बच्चूभाऊ तुमचा वाली आहे तसं द्वारकामाई वृद्धाश्रम यांचा वाली आहे. म्हणजे निराधारांचा आधाराचा संयोग आज बच्चूभाऊंच्या वाढदिवसानिमित्त घडून आला. मी तर माझ्या संस्थेतर्फे एकच मागणं मागेल बाबाजवळ की बाबा, बच्चूभाऊंना एवढं दीर्घ आयुष्य दे, एवढं दीर्घ आयुष्य दे की अजून त्यांच्या कार्यामध्ये मोठी भरारी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात झाली पाहिजे आणि अशा सगळ्या दीन दुबळे गरीब शेतकरी सगळ्यांसाठी धावून देण्यासाठी बाबा त्यांना प्रेरणा देवो, अशीच मी साईबाबा चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी आमच्या संस्थेच्या वतीनं त्यांचे फार फार आभार मानतो. जय श्रीराम.
खबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी, 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.